ते गाणं नाही, तेरे बिखरे बिखरे बाल, बहुजन को किया कंगाल, मनुवादों ने किया बेहाल, पुजारी बनके पोथी पढ़ के सारे हो गए मालामाल.
बहुजन समाज पार्टीचा.
आज मला या ठिकाणी सांगायचंय, खऱ्या अर्थाने देशाला जे गरज आहे ते म्हणजे महापुरुषांचा विचाराची गरज आहे.
बहुजन समाज पार्टीचा. बाबा के सम्मान में.
जोपर्यंत तिथं तो पुतळा बसत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, अशा पद्धतीचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
फुले के सम्मान में, बाबा के सम्मान में, फुले के सम्मान में.
की या नागपूर नगरीशी ज्योत लाविली क्रांतीची, धनी मला बी दाखवा ना दीक्षा भूमी नागपूरची.
शाहू के सम्मान में, अण्णा भाऊ साठे के सम्मान में, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी मुंढवा येथील ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी BSPचा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता, परंतु पावसाच्या व्यत्ययामुळे यावर्षी पाऊस जरा लवकर या महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली आणि सत्यपालजी महाराजांचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम साधा सुद्धा नाही, त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव आहे. त्यांचं जे प्रबोधन आहे त्या प्रबोधनाने महाराष्ट्र पूर्ण त्यांचं प्रबोधनमुळे एक खूप मोठी सामाजिक प्रबोधन होतं आणि क्रांती होते. अजयजी सरोदे या ठिकाणी बरेच वर्ष बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी भीम जयंतीचा कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि आपण BSPचे एक खंदे कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहे. कशा प्रकारे तुम्ही या कार्यक्रमाची नियोजन केलं? आता पावसाचा व्यत्यय आलेला आहे, परंतु नियोजन खूप चांगलं केलं होतं. सत्यपाल महाराजजी यांना ऐकण्यासाठी एक खूप मोठी संधी होती, तर काय सांगाल या कार्यक्रमावर?
सर्व महापुरुषांच्या विचारांना या ठिकाणी प्रथम अभिवादन करतो. आज जे काही महापुरुषांच्या जयंतीनिमित्त एक DJ sound system याचं जे सध्या एक क्लायमेट या ठिकाणी सुरू सध्या झालेलं आहे परिस्थितीमध्ये, तर ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला थांबवून आपल्याला कुठंतरी महापुरुषांच्या विचाराच्या जयंती साजरी करण्याचा एक या जयंतीच्या माध्यमातून एक प्रबोधन जयंतीच्या माध्यमातून झालं पाहिजे. या उद्देशानं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन महापुरुषांची विचारधारा पसरवणारे, शेवटच्या माणसापर्यंत बहुजन विचारधारा सांगणारे असे महाराष्ट्राचे राष्ट्रीय समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही अतिशय चांगल्या चांगल्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही नियोजन करून या ठिकाणी आयोजित केला होता. पण निसर्गाचं या ठिकाणी निसर्गाने या ठिकाणी आम्हाला साथ दिलेली नाही, पण मागे न हटता पुढं या ठिकाणी आम्ही ऑक्टोबर महिन्यात पावसाचं पाऊस या ठिकाणी संपल्यानंतर सत्यपाल महाराजांचा पुन्हा या ठिकाणी आम्ही एक चांगल्या मोठ्या जल्लोषामध्ये पुन्हा एक चांगल्या तयारीमध्ये हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करणार आहोत आणि बहुजन महापुरुषांची विचारधारा पुन्हा या भागामध्ये रुजवण्यासाठी आम्ही त्यांना परत या ठिकाणी आम्ही बोलवणार आहेत. आणि बहुजन समाज पार्टी ज्याप्रमाणे सर्व महापुरुषांची विचारधारा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करते, त्याच प्रकारे आम्ही या ठिकाणी त्यांना बोलवून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम परत या ठिकाणी घेणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे डॅशिंग म्हणून एक नवनिर्वाचित जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की सध्याची जी काय परिस्थिती आहे, आपण बघितलं की ग्वाल्हेरमध्ये जो बाबासाहेबांचा पुतळा आहे त्या बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी बहुजन समाज पार्टीतर्फे त्या ठिकाणी आंदोलन आणि संघर्ष सुरू आहे. तर या बाबतीत त्यांचं काय म्हणणं आहे की हा जो जयंतीचा कार्यक्रम आहे त्यांना कशा प्रकारे सगळ्यांना शुभेच्छा द्याल आणि बाबासाहेबांच्या ज्या ग्वाल्हेरच्या मूर्तीबद्दल आपलं काय मत आहे?
सर्व महापुरुषाला अभिवादन करून आज प्रामुख्याने ह्या ठिकाणी जयंतीचं प्रामुख्याने फार मोठ्या पद्धतीने नियोजन केलं होतं आणि राष्ट्रीय प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी लावला होता. पण पावसाच्या निसर्गाच्या पुढं नाईलाज आहे आणि त्यामुळे आपला हा जो कार्यक्रम आहे पावसामुळं हा कार्यक्रम आपण रद्द करण्यात आलेला आहे. आता मगाशी संयोजकांनी सांगितल्याप्रमाणे हा जो कार्यक्रम जो आहे हा पुढे ढकलण्यात आलेला आहे. मला दुसरा तुम्ही या ठिकाणी प्रश्न विचारला ग्वाल्हेरच्या संदर्भामध्ये की तिथे जी परिस्थिती पाहून आमच्या बहुजन समाज पार्टीच्या वतीने त्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार करून तिथं बाबासाहेबांचा जो पुतळा आहे तो पुन्हा पुन्हा बसवण्याच्यासाठी पूर्ण तिथं आंदोलनाच्या माध्यमातून तिथं आपण पूर्ण तयारी केलेली आहे आणि तो जोपर्यंत तिथं तो पुतळा बसत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशा पद्धतीचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. मला दुसरं या ठिकाणी सांगायचं की आज ह्या कार्यक्रमाला म्हणजे प्रामुख्याने महाराष्ट्राचे प्रदेशचे महासचिव सन्माननीय डॉक्टर हुगेबाई चलवादी आणि ह्या पुणे जिल्हा पश्चिम महाराष्ट्राचे मुख्य झोन प्रभारी ते काम करतात आणि प्रामुख्याने आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली वास्तविक पाहायला गेलं तर हा जो कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. मला या संपूर्ण टीमला ह्या इथले पुणे जिल्ह्याचे प्रभारी आणि इथले ज्या विधानसभेचे मुख्य इन्चार्ज आहेत ते परशुराम आरणे असतील, सरोदे असतील, विधानसभेचे अध्यक्ष राऊत असतील, उपाध्यक्ष आमचे बाळासाहेब असतील, जे अनिल सरोदे आणि पुणे जिल्ह्याचे प्रभारी आमचे शब्बीभाई शेख असतील, या सर्व लोकांनी खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. मी प्रथम त्या संपूर्ण कार्यकर्त्याला मी पण धन्यवाद देतो आणि येणाऱ्या काळामध्ये वास्तविक जी मरगळ होती पक्षाच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या प्रकारचं वातावरण पुणे जिल्ह्यामध्ये वास्तविक डॉक्टर हुलगुबाई चलवादीच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या प्रकारचं वातावरण आम्ही या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये साधारणतः 4 ते 5 महिन्यामध्ये महानगर इलेक्शन लागणार आहे आणि तुम्हाला ह्यावेळेस पाहणार आहे तुम्ही की पुणे जिल्ह्यामध्ये 100% पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये यावेळेस बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा तुम्हाला निकाल यावेळेस अपेक्षित राहणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी सर्व कार्यकर्त्याला आजच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप मंगलकामना देतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी डॉक्टर हुलगेजी चलवादी जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की सध्या महाराष्ट्रामध्ये जी काय राजकीय परिस्थिती आहे आणि देशामध्ये जी काय राजकीय परिस्थिती आहे त्या राजकीय परिस्थितीबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे त्याबद्दल त्यांचं काय मत आहे? कारण आपण बघतोय की संविधानाला विरोध करणारे भरपूर लोक या ठिकाणी हे झालेले आहे. आणि बहीण मायावती यांनी पण आता ट्विट केलेलं आहे एक महत्त्वाचं, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज भीमनगर सेक्टरच्या वतीने खऱ्या अर्थाने संयुक्त जयंतीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं आणि आमचे सेक्टरचे जे प्रमुख आहे या भागातले ते अजयजी सरोदे आणि सर्व त्यांच्या टीमने एक मोठा संकल्पना या ठिकाणी या पुणे शहराला देणार होते, ते म्हणजे डीजे नको आणि विचार हवा अशा कार्यक्रमासाठी या ठिकाणी अकोलावरून एक ज्येष्ठ प्रबोधनकार कीर्तनकार सतपाल महाराजांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. मी प्रथम त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. एक चांगला विचार बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आज या पुणे शहरामध्ये आज पोहोचवण्याचं काम केलं आणि या कार्यक्रमाला प्रामुख्याने या जिल्ह्याचे अध्यक्ष अशोकरावजी गायकवाड आणि या जिल्ह्याचे प्रभारी आमचे मित्र परशुरामजी अरोणे आणि तसेच या जिल्ह्याचे प्रभारी शफीभाई आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी आणि ज्यांनी कार्यक्रम आज या ठिकाणी संयोजन केलेले आहेत ते आमचे अजयजी सरोदे असतील आणि अनिलजी असतील, सर्व आमचे बाळासाहेब असतील. आज मला या ठिकाणी सांगायचं आहे, खऱ्या अर्थाने देशाला जे गरज आहे ते म्हणजे महापुरुषांचा विचाराची गरज आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा महापुरुषांचा विचाराचाच संविधान या देशामध्ये दिलेलं आहे. म्हणून आज या देशामध्ये मनुवादी विचाराचे मंडळी संविधान कसं संपेल यासाठी त्यांनी ईव्हीएमचा या ठिकाणी उपयोग केलं आणि ईव्हीएम उपयोग करून या देशामधील राजकारणाचा जे हे होता, एक विचार होता, ते पूर्ण बदलण्याचं काम केलेलं आहे. आज तुम्हाला सांगू इच्छितो, बहन कुमारी मायावतीजी या देशामध्ये एकच नेतृत्व आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराचा या देशामध्ये सत्ता आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो, या देशाला एकच म्हणजे बहन कुमारी मायावतीजीच या देशाचा जे भारतीय संविधान आहे ते वाचू शकतात. आणि आपण पाहिलं या देशामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक ठिकाणी पुतळ्याचा विटंबना करण्याचं काम करत आहे, महापुरुषांच्या विचाराच्या विरोधात काम करत आहे. परंतु आपल्याला आज मी सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टी आपला पूर्ण ताकद लावून या देशामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेल्या जे घटना आहे, हे घटना साबूत ठेवण्यासाठी संपूर्ण भारत देशातील बहुजन समाज पार्टीतले सर्व पदाधिकारी काम करतील. आणि आपल्याला आजच्या या संयुक्त जयंतीच्या निमित्त मी सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महापुरुषांचा या ठिकाणी जे संयुक्त जयंती आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं, भगवान बुद्धांची जयंती देखील आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. आपण पाहिलं की काही दिवसापूर्वी काय झालं, युद्ध सुरू होता आणि हा युद्ध जर या भारत देशातले लोक भगवान बुद्धांचे विचार आणले असते तर हा युद्ध कधी झाला नसता असं मला वाटतो. आणि आज जरी कार्यक्रम काही कारणास्तव या ठिकाणी कॅन्सल करण्यात आला, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या भीमनगर जे ना वसाहत आहे, हे भीमनगर हा बहुजन समाज पार्टीचा वसाहत आहे. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि महानगरपालिकेची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी अजय सरोदेने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मी आज मी निलेशजी चव्हाण यांचा धन्यवाद मानतो. तुम्ही खरे वेळेत आला तर आपल्याला सांगू इच्छितो, मान्यवर साहेबांचा जे विचार आहे, जे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, याच पद्धतीने येणारा महानगरपालिका पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल आणि पश्चिम महाराष्ट्रातले सर्व निवडणुका लढलं जाईल आणि लढत असताना सर्व समाजाला न्याय देण्याचा, त्यांना तिकीट देण्याचा आणि त्यांना निवडून आणण्याचा आणि या पेशव्याचा महानगरपालिकेवर पहिल्यांदाच बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा आणि हत्ती निशाणी आम्ही पोहोचवल्याशिवाय राहणार नाही असं या प्रसंगी सांगतो. आणि मी संपूर्ण या सेक्टरच्या हडपसर विधानसभेच्या तमाम लोकांना संयुक्त जयंतीचा मी अनेक अनेक शुभेच्छा देतो. आणि भावी काळामध्ये प्रत्येकाने डीजे नको, आम्हाला विचार हवा आहे. आज सतपाल सिंग महाराजांसारखे थोर विचारवंत, थोर प्रबोधनकार, थोर आपले कीर्तनकार आज या पुण्यात आले, त्यांचा मी स्वागत करतो. आणि त्यांचं स्वागत या पुण्यामध्ये या आज पावसाच्या मेघराजाने देखील केलेला आहे. कार्यक्रम आज नाही उद्या होईल, पण सतपाल महाराजांचा या पुण्याला पाय लागला म्हणून त्यांचा मी मनापासून धन्यवाद म्हणतो आणि सर्वांना पुन्हा एकदा जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी सतपालजी महाराज अकोल्याहून या ठिकाणी आलेला आहे. मी त्यांचा खूप मोठा फॅन आहे. त्यांचं रात्रभर लाईव्हच्या माध्यमातून मी तुमचे कार्यक्रम बघतो महाराजजी. मी अनेक कार्यक्रम बघितलेले आणि मला अजयजी यांचं खरंच कौतुक वाटतं की अशा कुठल्याही तडजोड न करता, प्रबोधनामध्ये कसलीही तडजोड न करणारे सतपाल महाराजजी यांना या ठिकाणी निमंत्रण केलं. मला खरंच वाटलं नव्हतं की अजयजी तुमची प्रगल्भता इतकी चांगली असेल, इतकी छान असेल. महाराजजी काय सांगाल काय सांगाल तुम्ही? तुम्ही या महाराष्ट्रामध्ये कसलीही तडजोड न करता तुम्ही या ठिकाणी प्रबोधन करता, तर हा जो कार्यक्रम पुण्यामध्ये झाला असता तर मला वाटतं तुम्हाला या ठिकाणी पुण्यातून सोडलंच नसतं, इतके कार्यक्रम झाले असते, मला याची 100% खात्री आहे. काय सांगाल या आजच्या कार्यक्रमाबद्दल जो होणार होता त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
मी या संयुक्त जयंतीनिमित्त शिवराया, बुद्ध जयंती, बाबासाहेब सर्व महामानवाच्या जयंतीनिमित्त आमचे अजय दादा सरोदे यांनी जो आणि त्यांची मित्रमंडळी BSPची सर्व मंडळी, मी सर्वांना धन्यवाद देतो. हुलगेजी आजच्या कार्यक्रमाला हजर आहेत. BSPची सर्व पदाधिकारी मंडळी, शफीक भाई पासून तर सत्यपाल पर्यंत, तर अशोक भाऊ पासून तर अजयजी पर्यंत. कारण आज आपण पाहून राहिलो, मी नेहमी सांगत राहतो ते गाणं नाही, तेरे बिखरे बिखरे बाल बहुजन को किया कंगाल, मनुवादों ने किया बेहाल, पुजारी बनके पोथी पढ़ के सारे हो गए मालामाल. म्हणून आम्हाला या संयुक्त जयंतीच्या निमित्तातून समाजामध्ये जसे दोन तुकडे केले, इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है, हम भीमनगर में बुद्ध मजे में है, हे जे तुकडे करून टाकले त्या तुकड्याला जॉईन मारायचं काम हा फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालू आहे. हे म्हणजे फेविकॉल आहे. आणि म्हणून शफीक भाई हजर आहेत, सर्व मंडळी आहे. मी हुलगेजींनाही धन्यवाद देतो, कारण माझं जो कीर्तन आहे 55 वर्षापासून ते याच विचारावर आहे की या नागपूर नगरीशी ज्योत लाविली क्रांतीची, धनी मला बी दाखवा ना दीक्षा भूमी नागपूरची. सांगायचं मतलब हा जो विचार आहे बहुजन, मी हालाकी मी शिंपी आहो, मी भगव्या टोपीवाला आहो, अजय भाऊ निळ्या टोपीवाले आहेत, शफीक भाई हिरव्या टोपीवाले आहेत, पण आज उन्होंने गोल टोपी पहना है. अरे मस्जिद में भी है खुदा, मंदिर में भी राम है, दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है. इन लोगों ने हमें चूतिया बनाया. मंदिर के आगे मूर्ति, मंदिर के पीछे कुर्सी, मंदिर के आगे मूर्ति, मंदिर के पीछे खुर्ची, खुर्ची का लफड़ा किया साहेब जी, साहेब जी. म्हणून आपला बहुजन समाज जगाने के लिए आज फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची नितांत गरज आहे. आणि सम्यक क्रांती चॅनल कडून आपण हा जो विचार दिला, मी साहेबांना विनंती करीन, हे दोन पोरं, हे तीन पोरं बरोबर 2 घंट्यापासून इथं वाट पाहून राहिले, महाराज जय भीम कधी येता? तर साहेब या पोराईले 50-50 रुपये देऊन कौतुक करतील. या रे, चला या ये रे बेटा, या तिघही जण या, 2 आणि 3, या रे तिघही जण. जय भीम, जय शिवराया, जय तुकडोजी बाबा, जय गाडगे बाबा.
मला माहिती आहे की तुम्ही काशीराम साहेबांना चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी त्यांना ओळखलेले आहे, त्यांचे विचार तुम्हाला माहिती आहे.
खर्च करायचे नाही, प्रेम करून घरात ठेवायचे.
तर काशीराम साहेबांबद्दल आपण विचार ऐकणार आहोत.
ते प्रेम करून ठेवायचे.
पाण्यामध्ये दिल ऐसे संभालता हूँ जैसे जेवर संभालता है कोई, और आईना देखकर तसल्ली हुई, भीम बाबा को भी ये बच्चे जानता है. धन्यवाद.
मित्रांनो, ते पैसे फालतू खर्च करायचे नाही, घरात आठवण म्हणून प्रेम करून ठेवायची बाबांची आठवण.
नाही रे बेटा, नोटा बंद केल्या तर बंद होऊन जातील त्या. नको, हे अंधश्रद्धा नको.
तर काशीराम साहेबांबद्दल सर्वांना विचार ऐकणार आहेत सगळे लोक तुमच्याकडून, तर काय सांगाल त्यांना?
हा. अरे माणूस द्या मज माणूस द्या, ही भाग भीक मागता प्रभू दिसला. अरे जिन्हें शक है शफी भाई, उसने करना खुदा की तलाश, जिन्हें शक है वो करे खुदाओं की तलाश. हम तो काशीराम साहब को खुदा के नूर से ज्यादा नहीं समझते कि हमारे वो खुदा ही है. जिसने जिसने हमारी जिंदगी, काशीराम साहब ने अपनी जिंदगी शादी किया नहीं, सबका जीवन तन दिया, मन दिया और जो बच गया धन दिया. अरे राम राम सब कुछ लेवे, कांशीराम लेवे न कोई, और एक बार कांशीराम लेवे तो उत्तर प्रदेश की मायावती बहन 4 बार मुख्यमंत्री हो.
मेरा प्रोग्राम कांशीराम साहब ने सुना. मेरे एक मित्र है, उन्होंने मुझे जिंदगी बताया कांशीराम साहब की. पिंजरकर साहब स्टेट बैंक में अधिकारी थे और मैं खुद मिला उन्होंने, मुझे और सुनना है बोले सतपाल महाराज का, तो आधा घंटा और सुना मेरा कीर्तन और मेरा सत्कार किया, मुझे पुरस्कार दिया. और औरंगाबाद यानी संभाजी नगर में भी वामन दादा कर्डक और मुझे सम्मानित किया कांशीराम साहब ने करके बीएसपी के मेरे पर उपकार है. और मैं तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, कोण हरिजन आता कोण ता ब्राह्मण, कोण मराठानी आता कोण इतर जन, मानवाचा धर्म एक गाऊन या पाहूया आणि बुद्धाच्या वंदनेला सेवकांनो जाऊया. म्हणून सब मिलके प्रार्थना है गुरुदेव से हमारी, सबका भला हो जग में, यही कामना हमारी. मी बीएसपीचे सर्व पदाधिकारी, मला नाव येत नाही, मी नवीन आहो, तरी मी राऊत आहेत, आमचे हुलगेशजी आहेत, चलवादी सर, आदरणीय भाई अरुणेजी आहेत, असे सर्व शफीबाई आहेत आणि अजय दादा सर्वदे आहेत. यांनी कार्यक्रमाची एवढी तयारी केली. आता परवा माझा कार्यक्रम पुण्यात झाला, हो, डांगे चौकात झाला बुद्धविहाराकडून. आता तिसरा मी मुंबईत आहो घाटकोपरमध्ये. त्यांना मी विनंती केली की कॅन्सल करा, हे लोकांना त्रास होते. सर्वदेजीलाही 5 म्हणून फोन केले की कॅन्सल करा, कारण माझंही गाव साहेब खूप लांब आहे, 550 दोन 1100 किलोमीटर येते माझं गाव. परंतु दिल ऐसे संभालता हूं. अरे भीमा तुझ्या विचाराचे पाच लोक असते, तलवारीचे तयाचे न्यारेच टोक असते. इतना पानी आने के बाद भी यहाँ पे 150 लोग जमा हो गए, ये तुम्हारी दिलचस्पी है करके मैं आप लोगों को छतरी लेके सुन रहे करके मैं आप खड़े लोगों को भी धन्यवाद देता, कारण स्टेज पर के लोगों को चुनकर लाने का काम आपके नीचे के लोगों का है करके आपको धन्यवाद. जय भीम, जय गुरु.
धन्यवाद, खूप छान, धन्यवाद, धन्यवाद.
अरे बाबा का हाथी आया है,
बीएसपी ने लाया है.
फुले का हाथी आया है,
बीएसपी ने लाया है.
का हाथी आया है,
बीएसपी ने लाया है।
अरे अन्ना भाऊ का हाथी आया है,
बीएसपी ने लाया है।
जिंदाबाद जिंदाबाद
बीएसपी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
बीएसपी जिंदाबाद।
चलो साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
चलो साहब आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
धन्यवाद.